सरकारी नोकऱ्यांचं कंत्राटीकरण रद्द करा. सरकार हाय हाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. हम सब
थोडं मागे या हो, मागे या.
कुठून या तुम्ही, ते माणूस दिसलं पाहिजे. सरकार मुर्दाबाद. शिक्षणाचं खाजगीकरण, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्य सम्राट. शाळा कंत्राटीकरणाच्या रद्द करा. शिक्षणाचं खाजगीकरण रद्द झालंच.
त्याच्या टकल्यावर हात धरू नको भाऊ, म्हणजे टकला दिसा.
तुम्ही या किंवा सिनेमा कोबाडे घेऊन.
आडवं होई नको रे, असं होऊन करायचं. कार्यालयासमोर आपलं आंदोलन सुरू आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. आज NANDED जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघटनेच्या वतीनं मुंडल आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या मुंडल आंदोलनाचे प्रमुख मागण्या अशा आहेत की देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात, सरकारी शाळांचं जे काही खाजगीकरण सुरू आहे ते रद्द करण्यात यावं, सरकारी नोकऱ्यांचं जे काही कंत्राटीकरण सुरू आहे ते रद्द करण्यात यावं आणि Maharashtra तील खेड्यापाड्यामध्ये असलेल्या देशी दारूचे जे काही दुकान आहेत मागासवर्गीय वस्तीमध्ये शहरामध्ये ते पूर्णतः बंद करण्यात यावं, अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड असं वर्गीकरण करण्यात यावं. यासह SC ST OBC मायनॉरिटीमधल्या बेरोजगार तरुणांना विनाअट 25 लाखाचं कर्ज देण्यात यावं, जेणेकरून ते स्वतःच्या पायावर उभं टाकतील. या मागण्याच्या अनुषंगानं आज NANDED जिल्हाधिकारी कार्यालयावर मुंडन आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. सरकारला आमचं म्हणणं आहे, तातडीनं या मागण्याकडे लक्ष द्या, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हा समाज पूर्णतः रस्त्यावर येईल आणि मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.